नमस्कार सर्वांचे स्वागत. बघूयात कांदा अ, च्या दिवसभराच्या बातम्या. कांदा संदर्भात काय बातम्या आहे, बाजारभाव काय ते डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे कांद्याचे दर नरमलेले आहे, त्यातच नाशिक जिल्ह्यात ख बाजारात खरीपाचा नवा कांदाही दाखल झालेला आहे. याचा द- दबाव दरावर आहे. राज्यभरातील बाजारात कांद्याला सरासरी अकराशे ते तेराशे रुपयाचे दर मिळत आहे. कांदा चाळीत टिकत नसल्याने नाईलाजाने कांदा विकावा लागत असल्याने शेतकरी स संतप्त झालेला आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर सध्या बाजारभाव कमी असून सुद्धा बा कांदा विकावा लागत आहे. त्यातच जर बघितलं तर जे आहे पावसामुळे कांद्याचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. सरकार कोणताही मोबदला देत नाही आणि बाजारभाव वाढताना दिसत नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या संभ्रमात पडलेला आहे. शेतकरी बांधव सध्या खूपच मोठ्या प्रमाणात जे आहे हवालदिल झालेले आहे. बाजारभाव अत्यंत कमी आहे. बाजारभाव मागच्या दोन ते तीन आठवड्यापासून अत्यंत कमी झालेले आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात जे संकटाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे बाजारभाव जे आहे वाढीसाठी सरकारने प्रयत्न करणे गरजेचे.